हाय हॅलो नमस्कार सगळ्यांना, मी सीमा तुमचं सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करते. बघा, खूप सुंदर आरी वर्क असा ब्लाऊज आपल्याकडे आलेला आहे आणि याचा पूर्ण कटिंग आणि स्टिचिंगचा व्हिडिओ आपण बघणार आहोत. प्रिन्सेस कटवरती हा ब्लाऊज स्टिच करायचा आहे. तुम्ही बघू शकता स्लीव्जला खूप सुंदर अशी डिझाईन आलेली आहे. पैठणीवरचा ब्लाऊज आहे हा आणि याचा बॅक नेक आहे तो पण खूप सुंदर आलेला आहे. तुम्ही बघू शकता ब्लॅक साडीवरचा हा ब्लाऊज आहे. असाचा असा नेक आपल्याला रेडी घ्यायचा आहे. बऱ्याच कमेंट आल्या होत्या की जो आरीवर्कचा ब्लाऊज असतो, जे की सध्या आता रेडीमेड ब्लाऊज पीस येत आहेत, म्हणजे साडीमध्ये ऑलरेडी हे वर्क करून आलेलं होतं, वेगळं केलेलं नाही आहे. तर याची कटिंग आणि स्टिचिंग कशी बघायची करायची सॉरी. आता बघा, हा जो गळा आहे तो खूप ब्रॉड आहे, याला आपल्याला मॅनेज कसं करायचं किंवा ब्लाऊज पीसची कटिंग कशी करायची, ह्याच्यासाठी मेजरमेंट कसे घ्यायचे ते आपण सगळे या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तुम्ही जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर चला, मी पीस हा थोडासा साईडला ठेवते आणि हा आपला अस्तर आहे कॉटनचा, मी कट करून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता बंद बाजू माझ्या साईडनी आहे. आता ह्याच्यावरती आपल्याला ब्लाऊजचे जे परफेक्ट मेजरमेंट आहे ते टाकून घ्यायचं आहे. हा ब्लाऊज आहे कटोरीचा आणि मला जो ब्लाऊज स्टिच करायचा आहे तो प्रिन्सेस कट. तर आता कटोरीच्या ब्लाऊजवरून प्रिन्सेस कट ब्लाऊज कसा कटिंग करायचा ते पण आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला, सगळ्यात पहिले बॅक पार्ट सगळ्यांचा सेम असतो, प्रिन्सेस कट असो किंवा कटोरी किंवा कोणताही असो. तर सगळ्यात पहिले हे मेजरमेंट बघूया. साडे तेरा इंचावरती उंची रेडी आहे, तर जशाच तशी आपल्याला इथे टाकून घ्यायची. टाकताना फक्त एक इंच जास्त घ्यायचं. साडे तेरा आहे तर साडे चौदावरती आपल्याला मेजरमेंट टाकून घ्यायचं आहे. आता बघा, साडे चौदा मी व्यवस्थित टेप पकडून ज्या ठिकाणी साडे चौदा आलं तिथे एक अशी खूण करून घेते आणि याच्यावरती आपल्याला एक सरळ रेषा समोर ओढून घ्यायची आहे. रेषा ओढताना कधीही स्केलचा वापर करायचा. आता ह्याच्यावरती आपल्याला साडेपाच इंचावरती शोल्डर टाकून घ्यायचं आहे. शोल्डर रेग्युलर ब्लाऊजला कंपल्सरी साडेपाच तुम्ही ठेवू शकता मीडियम मापासाठी. साडेपाच इंचावरती आपण इथे खूण करून घेतलेली आहे. आता जो आर्महोल आहे तो सहा इंचावरती आपण घेणार आहोत. या पद्धतीने अशी एक लाईन ड्रॉ करून घेऊ. सहा इंचावरती मी आर्महोलसाठी मेजरमेंट टाकलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता हे इथपर्यंत आलं लक्षात. आता याच्यानंतर आपण जे छातीच्या चेस्ट साईज आहे त्याचं मेजरमेंट घेणार आहोत. तर त्यासाठी जी आपली हुक हुकची पट्टी असते तिथून आर्महोलच्या भागापर्यंत ब्लाऊज जास्त खेचायचं नाही, सरळ सरळ बघून घ्यायचं की ह्याचा मेजरमेंट किती आहे. तर बघू शकता साडेनऊवरती परफेक्ट फिटिंग आहे. तर साडेनऊ जशाच तसा आपण इथे टाकून घेऊया. दीड इंचाचा मी शिलाई मार्जिन घेणार आहे. तुम्ही हवं तर दोन इंचाचा घेऊ शकता, पण मी दीड इंचाचा घेणार आहे. दीड इंचाचा पण शिलाई मार्जिन सफिशियंट होतो, कारण की मी ब्लाऊजला ओव्हरलॉक करते, त्याच्यामुळे आता कमरेचं मेजरमेंट टाकायचं आहे. तर तुम्ही या पद्धतीने हुक लावून कमरेचं मेजरमेंट घेऊ शकता. ब्लाऊजची अशी हुक लावायची आणि ब्लाऊज असा फोर फोल्डमध्ये करायचा. या पद्धतीने सगळ्यात सोपी पद्धत आहे.
बघू शकता तुम्ही आठ इंचावरती ब्लाऊज फिटिंग आहे. आठ इथे जशाचं तसं घ्यायचं आणि समोर आपल्याला अडीच इंचाचा शिलाई मार्जिन घ्यायचा आहे. इथे दीड इंच घेतला, इथे अडीच अडीच का बरं, तर आपल्याला इथे बॅक साईडला टक्स द्यावा लागतो, तर त्या टक्ससाठी आपल्याला एक इंच वाढवून घ्यावं लागतं. त्याच्यामुळे आता सरळ मी इथे शिलाई टाकून घेतली. आता आर्महोलचा जो शेप आहे तो आपल्याला या ठिकाणी व्यवस्थित देऊन घ्यायचा आहे. आर्महोलचा शेप जर व्यवस्थित दिला गेला नाही तर बऱ्याच वेळेस ब्लाऊजला प्लेट्स वगैरे पडतात, त्यामुळे कपडा आपल्या साईडला सरकवून व्यवस्थित आर्महोलला शेप देऊन घ्यायचा आहे. या पद्धतीने दीड इंचावरती तुम्ही हा शेप देऊ शकता. मी पण जवळपास दीड इंचावरतीच हा शेप देऊन घेतला आहे. आता चला आपण हा जो बॅक पार्ट आहे तो कट करून घेऊया. आता ह्याच बॅक पार्टवरून आपल्याला जो फ्रंट पार्ट आहे, समोरचा भाग आहे, त्याची कटिंग करायची आहे. ते कसं ते व्हिडिओमध्ये समोर नक्की बघा. फोर टक्स, प्रिन्सेस कट, कटोरी सगळ्या प्रकारच्या कटिंग मी अपलोड केलेल्या आहे. माझा जास्तीत जास्त भर कटिंगवर असतो, कारण की ब्लाऊजची जी हे असते सॉरी शिलाईची पद्धत असते ती जवळपास सेम असते. त्याच्यामुळे आता हा उरलेला कपडा आहे याच्यावरती आपल्याला हा जो आपण कट केलेला मागचा भाग आहे तो व्यवस्थित असा ठेवून घ्यायचा आहे आणि जशाच तसा हा आपण इथे आखून घेऊया. बघा मी या पद्धतीने ठेवला आहे आणि पूर्ण चारही बाजूंनी हे आपल्याला खडूनी व्यवस्थित हा भाग व्यवस्थित ह्याच्यावरती मार्क करून घेऊया. जो बॅक पार्ट आहे तो ज अगदी जशाच तसा मी या ठिकाणी बघा मार्क करून घेत आहे. आता ह्याच्यामध्ये फक्त आपल्याला चेंजेस काय करायचे आहे ते पण पुढे व्हिडिओमध्ये नक्की बघा. व्हिडिओ स्किप करू नका, म्हणजे ज्या काही छोट्या छोट्या टिप्स असतील त्या तुमच्या नंतर लक्षात येणार नाही, ज्यामुळे आपल्या ब्लाऊजची फिटिंग जी आहे ती परफेक्ट बसते. त्यासाठी काय करायचं, ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या एकदम हे बघा. आता हा जो बॅक पार्ट आहे तो मी जशाच तसा इथे आखून घेतला आहे. आता हा मी थोडासा साईडला काढते आणि सगळ्यात पहिले इथे आर्महोलमध्ये अर्धा इंचमध्ये असा गोलाकार आपल्याला शेप देऊन घ्यायचा आहे. फ्रंट पार्ट आहे तर आर्महोल आपल्याला थोडासा इथे कमी लागतो. वरच्या साईडला इथे सरळ शिलाई मारून घेऊ, हा वरचा भाग थोडासा एक्स्ट्रा आहे म्हणून. आता ह्याच्या समोर बघा अर्धा इंचावरती आपल्याला सरळ एक शिलाई टाकून घ्यायची आहे या पद्धतीने. आता इथे आपण लगेच गळा आखून घेऊया. ब्लाऊजचा जो पण गळा आहे तो आपल्याला इथे आखून घ्यायचा आहे. आता इथे बघा साडेसहा साडेपाच इंचावरती आपलं शोल्डर आहे या पद्धतीने. आता इथे सव्वा दोन इंचावरती गळा मी मार्क केलेला आहे आणि खाली साडेपाच इंच घेऊया. गळ्याची जी खोली आहे ती साडेपाच इंच आणि इथे अडीच इंच आपल्याला गळ्याची रुंदी घ्यायची आहे. वर सव्वा दोन घेतलं आणि खाली अडीच इंचावरती आपण गळा रुंदी घेतलेली आहे. तुम्ही नवीन असाल तर व्यवस्थित तुम्ही व्हिडिओ परत एकदा मागे जाऊन बघू शकता, जी गोष्ट कळाली नाही ती. आता इथे आपण व्यवस्थित गोल शेप देऊन घेऊया. फ्रंट साईडला सहसा गोल येतो.
पण काही वर्कचे वगैरे ब्लाऊज असतील तर थोडासा वेगळा. आता प्रिन्सेस कटचे टक्स जी सगळ्यात इम्पॉर्टंट आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, हा हेवी साईजचा ब्लाऊज आहे. ज्याची हेवी साईजचा ब्लाऊज असतो प्रिन्सेस कट, बरेच कंप्लेन असतात की तो ब्लाऊज परफेक्ट बसत नाही. सगळ्यात पहिले काय करायचं, टक्ससाठी इथे आपल्याला दोन इंच वाढवून घ्यायचं आहे. टक्ससाठी इथे कधी पण दोन इंच वाढवून घ्यायचं कंपल्सरी प्रिन्सेस कटसाठी. बघा दोन इंच वाढवून घेतलं आणि इथे पाऊण इंच वाढवून घेतलं. ही रेषा सरळ इथे आपण मिळवून देणार आहोत. इथे दोन इंच, इथे पाऊण इंच. आता या साईडला पण आपण अर्धा इंच वाढवून घेणार आहोत. ते का ते पण तुम्हाला सांगते. हेवी साईजचा ब्लाऊज आहे आणि दोन इंचावरतीचा जो टक्स आहे तो त्यांना परफेक्ट बसणार नाही, ब्लाऊज असा व्यवस्थित कप त्याला येणार नाही, म्हणून मी या ठिकाणी अर्धा इंच वाढवून घेतलेला आहे. आता हे जे अर्धा इंच वाढवलेलं आहे ते इथे गळ्याच्या साईडला आपल्याला व्यवस्थित जोडून द्यायचं आहे. बघा या पद्धतीने. आता इथे आपण टक्स टाकून घेऊया. तर टक्ससाठी या ठिकाणावरून आपल्याला चार इंचावरती एक लाईन मार्क करून घ्यायची आहे आणि इथून आपण अडीच इंच घ्यायचं. बघा जो एक नंबरचा पॉईंट आहे तिथून चार इंच आणि इथे आपण हा जो टक्स आहे तो घेतला आहे अडीच इंचावरती. आता बघा याची जी उंची आहे ती आपण चार इंचावरती घेऊया. या पद्धतीने याची उंची आपण चार इंचावरती घेऊया. इथे एक सरळ रेषा आखून घेऊ आणि हा जो पॉईंट आहे तो आपल्याला आर्महोलमध्ये व्यवस्थितरित्या गोलाकार आकारामध्ये मिळवून द्यायचा आहे. बघू शकता खूप सुंदर याला आकार आलेला आहे. आता हे थोडंसं वरती उचलायचं असं आणि ह्याच्यामध्ये हे मिळवून द्यायचं. पण त्याच्या अगोदर हा जो टक्स आहे तो थोडासा आपण खाली घेणार आहोत, जेणेकरून समोरच्या साईडला ब्लाऊज वर उचलल्या जात नाही. परफेक्ट हा कप बसतो. जसे आपण रेडीमेड कप यूज करतो ब्लाऊजला, सेम त्याच पद्धतीने याचा टक्स येणार आहे, जो की मी तुम्हाला स्टिचिंगच्या व्हिडिओमध्ये नक्की सांगेल. आता बघा हा टक्सला फक्त शेप द्यायचा आपला बाकी आहे, तर इथून असा याच्यामध्ये हा शेप मिळवून द्यायचा. एकदम सोप्या पद्धतीने प्रिन्सेस कट ब्लाऊजची कटिंग मी तुम्हाला सांगितलेली आहे. I hope तुम्हाला व्हिडिओ कळाला असेल. काही म्हणजे काही सांगायचं राहून गेलं असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. आणि राहिली आता याची स्लीव्ज, पण व्हिडिओ खूप लंबा होऊन जाईल. स्पेशल जो ब्ला बाहीच्या कटिंगचा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे तो तुम्ही चॅनलवरती जाऊन बघू शकता. हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. चला भेटूया मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये.